पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेत स्वतंत्र भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी युद्धाची प्रात्यक्षिकं, परेड संचलन, चित्तथरारक तायक्वांदो प्रात्यक्षिके, देशभक्तीपर घोषणा इत्यादी उपक्रमांनी शाळेचे मैदान दणाणून गेले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेतील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेसाठी निवड झालेले खेळाडू लैपा वालिम व यायाम बोहलीम तसेच विद्यार्थी प्रतिनिधी तन्मय कांबळे यांची निवड करण्यात आली होती. या विद्यार्थ्यांच्याच हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व तुळशीचे रोप देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संगीत विभागाच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी परेड संचलन केले. परेड कमांडर म्हणून इयत्ता 8वीचा विद्यार्थी कॅडेट दीपक साळुंके यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या परेड संचलनाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यानंतर तायक्वांदो, स्वसंरक्षण, धाडस, फिटनेस इत्यादी प्रकारच्या प्रात्यक्षिकांनी प्रेक्षकांना रोमांचित केले. तसेच प्रत्यक्ष युद्धभूमीवरील युद्धप्रसंगही यावेळी दाखवण्यात आला. प्रत्यक्ष युद्धाचे प्रात्यक्षिक पाहून उपस्थितांनी युद्धभूमीवरील जवानांचे धाडस, त्याग आणि बलिदान यांचा याची देही याची डोळा अनुभव घेत देशभक्तीपर घोषणा दिल्या. Cadet Yash Madane, cadet Prathamesh Kedari, cadet Shrutika Jadhav, cadet Shivanya Kadlak या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून श्रोत्यांच्या देशभक्तीच्या भावना जागृत केल्या होत्या. या कार्यक्रमासाठी पियुष सहारे, राहुल वनकर, विजय कोदरे, मलिंग धनगर, ऋषिकेश माने, राजेंद्र भोसले आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या चांगभले व पांडुरंग जगताप यांनी केले, तर आभार रेश्मा मांढरे यांनी मानले. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, लोकसेवा इंग्लिश मीडियमचे उपप्राचार्य सुरेश पाटील, कला संचालक शंकर साळुंके, प्रशासन प्रमुख पांडुरंग जगताप, मिलिटरी प्रशिक्षक निवृत्त सुभेदार मेजर कमलसिंग थापा, हवालदार संजीव कुमार बासनेत, पर्यवेक्षक सोमनाथ आवचर, पर्यवेक्षक भारत पवार, क्रीडा प्रमुख तानाजी पाटील, फुलगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.